नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मिरजेत प्रभाग क्रमांक सात मध्ये रासप उमेदवार पप्पू कोळेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ. प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी एकला चलोरेचा नारा. महापालिका निवडणुकीतील मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात मधून राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार पप्पू कोळेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ गणेश तलाव येथील गणपती मंदिरात गणेश दर्शन व श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक अंकुश कोळेकर, जनता दल सेक्युलरचे जयपाल चौगुले, नागरी आघाडीचे वि the Barve उर्फ मामा, जनता दलाचे ॲडव्होकेट फैयाज झाली, डॉक्टर विक्रम कोळेकर यांच्यासह अनेक सहकारी कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना उमेदवार पप्पू कोळेकर म्हणाले की, मी एका सामान्य कुटुंबातून आलो. ही निवडणूक धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची आहे. जनतेच्या पाठिंब्यावर ही लढाई लढत असून ही लढाई मी नक्कीच जिंकणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. यानंतर प्रचाराच्या शुभारंभानंतर प्रभाग क्रमांक सात मधील इसापुरी गल्ली, वाळवे गल्ली, खंडोबा देवालय, सांगली वेस, कैकाडी गल्ली, कुंभार गल्ली तसेच परिसरात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान मतदारांच्या गाठीभेटी घेत त्यांच्या आशीर्वादाची मागणी करण्यात आली.
मी पप्पू कोळेकर निवडणूक लढवत आहे, तरी या जनतेला माझं हात जोडून विनंती आहे, ही माझी उमेदवारी धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी प्रमुख उमेदवारी आहे, तरी या जनतेनं या भागातील अनेक समस्या सोडण्यासाठी मला निवडून द्यावं आणि माझ्या पाठीशी ठामपणे राहावं, एवढीच मी या जनतेला विनंती करतो.
आणि आवळे मॅडम, चंदन.
कोळेकर याची उमेदवारी भरलेली आहे. या दोन दिवसामध्ये जे मिरजेमध्ये महानगरपालिकेचा खेळ झाला त्या खेळामध्ये अतिशय त्रास पप्पू कोळेकरांना झालेला आहे दोन दिवसामध्ये, आणि त्या त्रासाला विरोध करून माझ्यासाठी नाही मी जनतेसाठी उभारलो आहे हे स्पष्टपणे त्यांना ठामपणे त्या लोकांना सांगितलं, ज्यांना त्रास दिले निवडून आणून या जनतेनं याला निवडून आणून या जी धनशक्ती आहे त्यांना खाली क्या खाली जबऱ्यात घालायचं काम या जनतेनं सात नंबर प्रभागामध्ये करावे ही विनंती करतो. आणि पप्पू कोळेकर मोठ्या प्रमा मोठे मत मताधिक्य देऊन निवडून आणायचे ही एक हमी या ठिकाणी आम्ही देतो आणि जनतेनं त्याच्या पाठीशी राहावं ही विनंती करतो.